नमस्कार मंडळी, चवीला एकदम भन्नाट आणि आतून अगदी सॉफ्ट अशी आज आपण काठियावाडी स्पेशल गोल भजी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालून घेतलं आहे. भजीसाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे, तर थोडं थोडं पाणी घालून हे आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदम जर पाणी घातलं तर पाण्याचा अंदाज येत नाही आणि पिठामध्ये गोठळ्यासुद्धा होतात. मग अशा प्रकारे आपण थोडं थोडं पीठ घालून हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटापर्यंत आपल्याला हे पीठ छान असं एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे. हीच तर खासियत आहे गोल भजी बनवण्याची. जेवढं तुम्ही पीठ चांगल्या प्रकारे फेटून घ्याल तेवढी तुमची भजी ही हलकी फुलकी आणि सॉफ्ट होतील. अशा प्रकारे हे पीठ मी छान असं तयार करून घेतलं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच पीठ मी कशा पद्धतीने तयार केले आहे. आता आपलं पीठ तर तयार झालं आहे. यामध्ये मी वाटीभर चिरलेला कांदा घातला आहे. हा कांदा मी थोडासा मोठा मोठाच कापला आहे. भजी तिखट होण्यासाठी यामध्ये मी हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली, ती चमचाभर यामध्ये घातली आहे. आता यामध्ये मी धणे थोडेसे मिक्सरला बारीक करून घेतले, ते चमचाभर घातले आहे. 1 चमचाभर मी ओवा हातावरती चोळून यामध्ये घालून घेतला आहे. ओवा चोळून घेतल्याने त्याचा फ्लेवर हा भजीमध्ये छान असा लागतो. तर यामध्ये आता आपण भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. भजीला छान असा कलर येण्यासाठी थोडीशी कश्मीरी लाल पावडर आणि हळद पावडर घातली आहे आणि अगदी थोडासा मी चिमूटभर सोडा घातला आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून आता हे चांगलं मी परत एकदा मिक्स करून घेते आहे. ऑलरेडी आपलं पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. फक्त आता हे मसाले घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी रिमझिम पाऊस चालू आहे बाहेर आणि ही गरमागरम भजी आणि चहा हे कॉम्बिनेशन किती छान असणार बरं. तेव्हा तुम्हीसुद्धा ही भजी एकदा नक्की करून बघा. खूपच मस्त लागते भजी आणि एकदम कमी वेळात होते, त्यामुळे करायला काहीच हरकत नाही. आणि हा तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मस्तपैकी पीठ तयार झालं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे की नाही ते पाहण्यासाठी मी थोडंसं पीठ घातलं आहे. पीठ पटकन वरती आलं म्हणजे तेल आपलं छान गरम झालं आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि छान अशी गोल गोल भजी यामध्ये घालून घ्यायची. आपण या भजीच्या पिठामध्ये धने कुटून घातले की नाही त्यामुळे भजीला एकदम मस्त असा स्वाद येतो. तेव्हा तुम्ही ही भजी अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही भजी खूपच आवडते. आणि अशा पद्धतीने आता आपण ही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भजी दोन्ही बाजूनी मस्तपैकी तळून घेणार आहोत. छान अशी आपली भजी तयार झाली आहे. मस्तपैकी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर ही गरमागरम आणि सॉफ्ट भजी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स नक्की करा. आणि हीच भजी तुम्ही एकदा घरीसुद्धा करून बघा. तर ही भजी टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर खूपच छान लागतात. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद आणि बेल आयकॉनवर माझ्या क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ सगळे पाहायला भेटतील.